नाही घरी आहे का नाही का मी ना जरा टोपी टुपी ना काढून ठेवतो जरा. मला तोंडाला आहे ना पावडर पिवडर लावून घ्यावं लागेल. मला जरा टकाटक दिसलं का बरं राहील जरा. बँकेची पोरगी ना पटली पाहिजे. आहे का कोणी? कोणी आहे का?
कोण आहे?
हा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
ऊन लागतंय, मी मध्ये येऊ का थोडा?
हा, या ना या ना. कोण आहे आपण?
म्हणजे ओळखलं नाही तुम्ही?
नाही.
सुंदर आकाचा पोरगा आहे ना मी, लहान आहे.
त्या सुंदरीचा?
हा.
खालच्या आळीची?
हा.
हा का?
आणि तू काय आला आमच्या इकडं?
काय रे भाऊ, काय काम काढलं?
बोलतोय ना मी त्यांच्याशी. ही मुलगी आहे का तुमची?
हा, माय पोर आहे.
हा, अच्छा.
हं.
थोडीशी अल्लड वाटते नाही का?
अल्लड आहे, अल्लड आहे. तिला कळत नाही काय अजून.
हा. म्हणजे काही मग
नाही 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 नाही, अहो एक नंबर येतो शाळेमध्ये तिचा.
अच्छा.
अल्लड म्हणजे अजून पोरगळ आहे ना.
हा हा.
हा.
अच्छा.
तुम्हाला काय वाटलं, डोक्यावर परिणाम होईल असं?
नाही नाही नाही, असं नाही हो, असं नाही.
मग अहो ती शाळेत एक नंबर आहे.
असं डायरेक्ट कोणत्या माणसाला बोलणं म्हणजे जरा हे वाटतं नाही का असं.
हा, नाही नाही, अहो खूप एक इतकी टॅलेंट आहे ती, एकदम हुशार आहे.
हा का?
हं.
बरं, मी असं कामानिमित्त आलो होतो का ते कांगणे काका ते नाही आता नवीन कंपनी घेतली.
हा. हा, कोण काम नाही?
कांगणे आपले माजी सरपंच.
मी थांबते गेली ती पण.
कोण? तू बी चाल ना मा संग.
सुट्टीच्या दिवशी घ्या नाही कामाला, काय अडचण नाही.
हा, रविवारची येईल ना ती.
दुपारपर्यंत काम केलं तरी रोज पूर्ण देतील त्यात. अहो लय लय गोड माणूस आहे, काय सांगू तुम्हाला.
हा ना.
त्या माणसासारखा माणूस नाही.
हा, नाही सरपंच.
हिरा हिरा कोळशाच्या काळ्या जरद कोळशाची खाण आहे ना, त्याच्यातला ढवळा फटक हिरा आहे तो.
हा. हा का?
हा, म्हणून त्यांचा कलर काळा आहे.
हा, नाही स्वभाव त्यांचा चांगला आहे तसा.
हा, नाही ती काळे आहे ना, ती लहानपणी ती कोळशात हिंडायची ना त्याच्यामुळे.
आता बा देवाने दोनच रंग दिले, काळा आणि गोरा, नाही का?
हा हा, पण पण मनाने लय चांगले बरं.
हं. मन निर्मळ पाहिजे माणसाचं.
लय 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 अहो निर्मळ म्हणजे तुम्हाला सांगतो, पाणी कसं आहे, पाणी शीतल तसं आहे त्यांचं मन.
हा, रंगाशी काय करायचंय तेव्हा.
बरं चालतंय का मग?
बर चला मग. चाल ग, आपण येऊ जाऊन.
हा चालेल.
चाल चाल, हिला काल थांबत एकटी.
मी नाही येत बाई. दरवाजा लाव ना.
दरवाजा घ्या ना.
हं. लाव ग दरवाजा.
एवढंच घर आहे का?
हा, एवढंच घर आहे.
एवढंच घर आहे का?
ते बी भाड्याचं आहे.
आणि आम्हाला ना घरकुल घ्यायचं होतं, पण मग काय आता हे सरपंचानी लक्ष नाही दिलं.
हा का? ते घरकुल बी देईल तुम्हाला.
घेतील ना?
सगळं देईल. तुम्ही चला.
मम्मी ना बघ घर.
हा.
हा.
चालतंय.
तुम्हाला 9,000 रुपये पण चांगलं आहे. ते ना तो माणूस लय राजा माणूस जाते मग.
हा. ती ना आता दहावीला आहे.
हा का?
हा.
मोठी वाटते हो अशी म्हणजे.
हा, ती ना.
अय, विशाल, काय चाललंय?
ए, गंगा.
काय गडबड काय?
मा मित्र आहे बरं का.
हा ना.
हा.
हा, मित्र आहे आम्ही, वर्ग मित्र.
हा मी. हा का?
हा.
ते यांना
यांना काय?
ते कांगणे सरपंचाकडे कामाला न्यायचंय.
ते.
हा, आपले माजी सरपंच नाही का?
माजी सरपंच हा.
त्यांच्याकडं?
हा.
बर बर, काय हरकत नाही.
हं?
हा, जा घेऊन मग.
हा ना?
हा हा, जा जा जा.
<laughs> म्हणजे भेटू मग येतो नंतर हा.
हा, भेटू. हा, भेटू. चालतंय.
येऊ का?
हा, या या या.
आणि सोयी करा बरं का.
हा, नाही, मी सोयीचाच आहे, माझी काय काळजी करू नको.
हा, हा.
हा, जा.
Okay okay.
अरे वा विशाल, तुझा काय प्लॅन आहे ना मला चांगलं माहिती आहे. नाही नाही, त्यासाठी आहे ना आपण सुद्धा आहे ना ह्यांच्या पाठोपाठ गेला पाहिजे. त्याच्याशिवाय ह्यांचा प्लॅन मला तरी कसा कळला सुद्धा आहे ना. गंगाराम म्हणतात, नावाचा गंगाराम आहे मी.
2 तास झाले. हा विशाल गेला तसा अजून आला नाही. काय पैसे घेऊन गेला, काय करावा? बरं, ते फोन उचलू नाही राहिला. त्याला 4 वेळा फोन केले, फोन नाही उचलला. नेमका काय गोंधळ आहे? आणतो का नाही आणतो? त्यांना म्हणला पण तो आणील, 100% आणील.
आले बरं का आले बरं.
आहे आहे पोर चांगला एकदम.
नमस्कार.
नमस्कार. काय फोन तर उचलायचा, 2-4 फोन केले मी.
फोन विकून टाकला ना.
कधी?
मग कडकी आली होती, विकून टाकला.
हां हां, नमस्कार, या. ही कोण आहे?
मुलगी.
मुलगी आहे का?
हो.
हिला काय आणलं?
ते काम पाहिला.
काम पाहायला.
हा.
बरं बरं.
ती बी येईल ना सुट्टीच्या दिवशी.
हां, असं का?
हा, सुट्टीच्या दिवशी येत जाईल ती बी.
बरं बरं, सुट्टीच्या दिवशी.
नाव सांगितलं का आणले म्हणजे
नाही नाही, अहो मी शाळेत जाते म्हणून म्हणलं, शाळा सुट्टी आहे का तिला बुवा कामाला यायला?
दात पाडी बरं सगळे. अच्छा अच्छा अच्छा.
हां,
रविवारी सुट्टी राहते ना, शनिवार रविवार.
बरं बरं, चालेल चालेल.
नाही नाही, ती ना म्हणजे शाळा शाळा सुटून समजा 12 वाजता जरी आली,
हा.
हां,
11-12ला शाळा सुटते ना, 1 वाजता आली, 5-6 वाजेपर्यंत काम केलं तरी तिला आहे ना
हा, 1 वाजता शाळा सुटते तिची. हा. हा.
तिला दिवसाचं पेमेंट देऊ.
पुरं दिवसात तुम्ही.
हां
काय सांगा त्या?
हो हो, त्यांचं त्यांचं मन म्हणजे तुम्हाला अजून माहित नाही.
हां. नाही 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 नाही, मग ते जाऊ दे, आपल्याला
हा ना.
हा.
कामाला माणसं पाहिजे चांगली,
बया, मग तर ती रोज येत जाईल हो.
रोज आली पाहिजे ती.
एकला शाळा सुटली का याच बर का.
हां,
हा.
लागलं तर आमचा माणूस आहे ना, पुढे गाडी घेऊन येईल न्यायला.
हं.
फोन करायचा फक्त.
हा, मी सकाळी येत जाईल तो दुपारून येत जायचं. हा, शाळा सुटल्यावर बरं का. हा.
आणि कधी कधी कंटाळा आल्यावर.
कटाळा नाही करायचा, आपल्याला कामाची गरज आहे, कटाळा काला करायचा?
कटाळा नाही करायचा.
हा.
मग मग तुला शाळेला वया पुस्तक घ्यायला पैसे.
मग तवर आम्ही आहे ना बाकीचे काम आम्ही करून घेऊ.
हा,
बाकीचे काम आम्ही करून घेऊ. मग ती तू शाळेतून येऊ.
तिला आहे ना फक्त थोडं सोपं सोपं काम द्या, जास्त मेहनतीचं काम नाही होणार.
हा, सोपं काम देऊ तिला. नाही नाही.
तुम्हाला एक सांगू का, जे जमल ते जमल. तिने ना अभ्यास जरी केला
हा,
हा
तरीच पेमेंट देते त्यांना ना. शिकले जे शिकत आहे ना पोरी बिरी, त्यांना एकदम अशी आवड आहे.
हा
मदत करायची सवय आहे मला.
हा हा, म्हणजे दानशूर
हा,
मी कोणालाही, हा, कोणालाही
आहे बा. दानशूर.
तीन वेळा, तीन वेळा सरपंच राहिले, तीन वेळा.
मदत करतो. हा, ते मदतीची आहे काही नाही.
हा
त्यांनी एक काम नाही केलं सोयीचं गावामध्ये, पण तुम्हाला सांगतो तीन वेळा निवडून आले.
नाही नाही,
हा ना,
हा
निवडून येतो मी.
बिना काम करता.
हा,
हा.
हा, म्हणजे त्यांचा स्वभाव चांगला आहे ना,
नाही नाही.
नाही नाही, त्यांचं त्यांचं एक शास्त्र काय माहितीये का, ते महिलांना खूप मान देतात.
मन मोठं आहे त्यांचं,
हा, महिला हा,
म्हणजे स्त्रीचा आदर करतात ते.
प्रचंड.
हम्म.
म्हणजे तुम्हाला सांगतो, आपल्या गावामध्ये
नाही नाही, त्यावर
हा
अशी एक जी निराधार स्त्री आहे ना, तिला पेमेंट चालू करेल,
हा
हा, नाही नाही, कोणालाच सोडलं नाही,
जी विधवा आहे तिला पेमेंट चालू केलं, घरकुला दिले.
हा ना.
कोणालाच सोडलं नाही, सगळे.
सरपंच, मला तुम्ही घरकुल नाही दिलं तवा माय परिस्थिती, तुम्ही त्या यांना दिलं.
हा, तुम्ही आल्याच नाही माझ्याकडे परत.
अहो दोन वखत आले, तुमच्या ध्यानात नाहीये सरपंच.
निवांत यावं लागत माझ्याकडं. काही गोष्टी कामात आहे ना, माझ्या इतकं कामं राहत्या.
हा,
मी आले होते पण त्या टायमाला ती संगी हौशी तेव्हा त्या तुमच्या जवळ, मग मी परत गेले.
हां हा, तेव्हा त्या ना.
बरं मी काय म्हणतो, मग मी येतो, तुम्ही बोला मग.
हा, चालेल चालेल, ये तू आता.
हा, येऊ ना?
हा, ये लवकर ये, बाकीचे कामं पाहावं लागतील तुला आता.
हो, मला 200-500 रुपये दे.
2-500 देतो फोन पे मारून. चाल.
लगेच मग लगेच
हां हां, त्यामुळे लगेच माहीत.
मित्राबरोबर पार्टी करायला जायचं.
हां, पार्टी बरं चालेल, ठीक आहे. लवकर ये पण बरं का.
हं?
आता हे कामाचं तवर जुगाड करून घेतो मी.
हं.
हां, या बा, मारले बा.
मारले का?
हां, मारले.
बरं बरं. काय तर बाबा, बाकी बाय, बाकी सगळं जजमेंट लावून घ्या.
या बा. हां, लावून घेतो मी.
हं. आणि
या पुरीला काय करतो.
कोणते ती बरोबर करतो, पहिले तो काम कर, मी आहे मग नंतर बाकी पाहायला.
हां, आता इकडे अडचण
काहीच नाही कर. ओके मध्ये राह.
असं. हो, तुम्ही इकडे या.
हा
इकडे या. तुम्हाला कामं बिमं सांगून देतो मी.
हा हं.
हां, असं.
बरं बरं.
ए, तू इकून बैस ना बाई.
मी तर का म्हणू नको.
अरे तुला तुला कामं किरकोळ आहे, त्यांना कामं सांगतो एकदम, म्हणजे ते सगळी जजमेंट बसेल कामाची. बस बरं का.
नाही तर मी मामा मी जवळ बसत ना.
अरे मम्मी जवळ इकडे जागा नाही बसायला इकडे.
बस बस, मी आहे इकडंच आहे बस.
हा, ती आहे इकडे मम्मी तुझी.
बरं का?
हा.
कामं काही नाही आपले, किरकोळ कारकोळ राहते काही. हिचं नाव काय आहे?
तिचं नाव काजल आहे.
काजल आहे का?
हा.
काजल, असं कर, एक तांब्या भरून आण, गलासात पाणी आण. मी बऱ्याच टायमात इथं बसेल, पाणी नाही. इकडं पाणी पाय कोपऱ्यावर आपल्या.
आता तिला काय माहित तुम्ही पाणी मारले.
हां, हाय आहे या कोपऱ्यावरच आहे.
मम्मी, मी नाही जाणार.
वय वय, अरे या कोपऱ्यावर आहे, या बाया रूमच्या कोपऱ्यावर आहे.
बरं वय, त्या बाबांचं ऐकत जावा. त्या तिकडे कोपऱ्या वय वाटतं, पाय वय बरं.
हा हा, कोपऱ्यावर आहे.
वय.
गेली आता ठिकाणी पाणी आणायला.
हा.
तुमच्याशी मला थोडंसं प्रायव्हेट बोलायचं आहे असं.
प्रायव्हेट?
हां,
अहो काय करू राहिले?
तुम्ही इथं बसा हो. एवढे काय घाबरत या? अहो मी तुम्हाला सांगतो, मी सरपंच माणूस आहे आणि तुम्ही मला घाबरत एवढे. तुम्हाला सगळ्या गोष्टी करतो ना मी.
हा.
अहो तुम्ही यावं इकडे जवळ बसा.
हा ते. अहो पण आम्ही काम पाहायला आलोय ना.
अरे काम ह्या काम होईल आणि सगळंच होईल.
हा.
तुम्ही या इकडे बसा.
अहो नका ऐका ना.
नाही नाही, बसा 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 तुम्ही.
तुमचं ते म्हणजे हा.
तुम्ही या बा, तुमचं सगळं काम मी करीन.
हा.
तुम्ही माझं ऐका थोडंसं.
हा पण काम तर सांगा आम्हाला काय आहे ते.
कामं सांगतो, घरातलं काम आहे, काही मळ्यातलं आहे, पण तुम्हाला आहे ना तसं काहीच नाही.
हा. हा. हं.
आपल्या घरच्यासारखं काम देतो मी.
घरच्यासारखं म्हणजे?
घरच्यासारखं म्हणजे आपल्या घरातही काम करायचं आहे.
हा हा.
आता घरात मी एकटाच आहे, त्याच्यामुळं तुम्हाला म्हणलं.
हा. तुमची मंडळी होती का?
मंडळी नाही ना.
मागच्या वर्षी तर दिसली होती, वारली का?
नाही नाही नाही, वारली.
हा, मला कसं नाही कळालं मग. मी तिकडं राहते मळ्यामध्ये.
तुम्हाला हा मळ्यामध्ये तुम्ही तिकडे राहत असल्यामुळं तुम्हाला माहीत नाही.
हा हा. पण ते चांगलं वाटतं का बरं?
हां,
तुम्हीच सांगा असं.
नाही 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 नाही, असं नाही. हे बा, मी काही गोष्टीत कसं आहे, सगळ्या गोष्टी तुला देईन मी, तू काही काळजी करू नको.
आता. हं, हं,
पण तुला असं निराधारासारखं सोडणार नाही मी.
हं.
हां, बैस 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 बैस, काय लाजू नको.
कसं आहे आता मला पैशाची गरज आहे ना हो थोडी.
पैसे तुला लागेल तेवढे देतो मी, पैशाची काळजी करू नको. तुला काय अडचण आहे आता?
अडचणीच आता घरात बाजार हाट नाही.
मी त्या किराणा दुकानदाराला सांगतो 10-5 हजाराचं घेऊन जाय किराणा, आणि म्हणजे 5-6 महिने ताण नाही तुला असं.
हा. हं, हं.
मग तुझं घरकुल काय मी स्वतःच स्लॅबचं देईल बांधून.
तांबेन गल्लाच नव्हता, बाटली सापडली.
बरं बरं झालं बाटली आणली.
हे केलं तिकडे कोणतरी.
घ्या घ्या तुम्ही घ्या, तुम्ही नाही नाही तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
नाही घ्या ना घ्या. अहो घ्या ना तुम्ही.
अहो तुम्ही घ्या, तुम्ही लांबून आले चालत.
हं.
लय भारी काम झालं, लय टायमाचं पाणीच नव्हतं.
हा हा.
जर तू घेतलं का?
नाही घेता ना.
बरं, मग आता तू आता काय काम करते?
तुम्ही काय सांगशील ते.
हा.
बरं, तुला शेतीचं जमत आहे ना काही? नाही मग इकडेच काम कर घरात.
काय?
ती आहे ना असं जाडून काढील, शान भरील.
हां, मग तिकडे जाय दोर आहे.
शेण नाही भरणार, झाडून काढीन.
असं का? बरं, झाडून झुडून काढ आणि तेवढं गोठ्यातलं झाड आणि बाकीचं घरातलं काय साफसफाई करायची.
हा. पण शेणाला हात नाही लावणार.
नाही.
लागलं तर तुम्ही तिला सांगून द्या कसं काय करायचं तिकडे घरात आहे.
हा, नाही मी तिला सांगल ना.
हां, असं मग मी येतो तिकडं.
हं.
अजून स्वयंपाक बनवायचा आहे, मग मी आलो का स्वयंपाक बनवू.
हा, चालेल.
हां, चालेल. तुम्ही जेवण करून आले का?
नाही, आम्ही नाश्ता केला होता एवढा एवढासा.
हां.
चहा संग चपाती खाली होती.
नाही नाही, आता कनी असं कर, आपल्या तिघायला जेवण बन.
हं. हा,
आता तो विशाल गेला तो तिकडे.
ते पेमेंटच ठरवून घेतलं असतं.
पेमेंट काय?
म्हणजे आता घरातलं पण काम आणि बाहेरचं पण ना.
500 रुपये रोज तुम्हाला द्यायचं ठरलं. त्याला सांगितलं होतं विशालला मी 500 रुपये रोज देऊ.
म्हणजे शेतीचं बी घरातलं बी स्वयंपाक बी.
घरातलं काही नाही, घरातलं एक पारकभर करायचं, नंतर संध्याकाळी थोडंफार करायचं आणि जायचं. तुम्ही लागलं तर, नाही तर मग लांब पडत असेल तर इथंच राहायचं मुक्कामी.
हा, नाही ते पाहू आता हळूहळू.
नाही तर गाडीवर नेऊन सोडी जाईल मी घरी.
हा, चालेल चालेल.
हां, असं चालेल.
चालेल.
मग काय आहे, आता तुम्ही लागा कामाला.
हं. हा.
ती मी ती विशालची वाट पाहतो, त्याला कामच सांगेल एक दोन.
हं. हं.
चला मग.
कुठे का?
ये इकडं गोठा आहे जवळ, ह्या बाई इथं. चला गोठा दाखवतो. गाईला चारा टाकला नाही. हे माणसाला काय घाबरून राहिली काय समजा ना आता. हे यो.
अहो कांगणे सरपंच, काय चाललंय?
हे गाव गंगाराम, ये आता गंगाराम भाऊ, लय दिवसानं आला तू.
हा हा, लय दिवसानं आलो.
हा, ते दोरायला कधी चाराच नाही टाकला या माणसाला सांगितलं गाड्याला, चाराच नाही या गाईला टाकला.
हा काय? हा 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 का?
हा,
मग काय चाललंय तुमचं?
काय नाही, आता आराम आहे.
आराम आहे का?
हा,
अरे वा, मानलं पाहिजे तुम्हाला आराम आहे म्हणलं.
कस काय?
हा, अहो, तुमच्यासारख्या माणसाने जर आराम केला तर कसं व्हायचं?
कस काय? मग आता काही काम नाही सध्या, आता आहे ना आज आरामच.
आज आराम आहे का?
हा, मग आता काय करणार?
वा वा वा. पण माझे सरपंच हा, याला तुमचं सरपंच पद गेलं तसं तुम्ही लयच व्यापात आहे हो.
हा हा, नाही नाही, व्यापात बिपात नाही मी काही. मी आता शेतीत लक्ष द्यायचं ठरवलं, आपले आपले कामं आणि शेती आणि आपलं घर.
हा, आणि सध्या तर तुमच्या काय आपल्या गावातल्या ग्रुपवर काय मेसेज बिसेज येत नाही तो?
नाही नाही, आता ते मेसेज टाकायचे बंद केले मी.
हा का?
हा
हे बघा, आपल्या व्हॉट्सअपला आहे ना, आता आपल्या गावचे बरेच ग्रुप आहेत.
हा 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 हा, बरोबर.
आहे का नाही? हे बघा, हे व्हॉट्सअप.
हां
हां, आता बघा ह्या व्हॉट्सअपला ह्या ग्रुपला आहे तुम्ही, आहे का नाही?
हा हा हा, आहे ना आहे ना आहे ना.
परत बघा हा व्हॉट्सअप दुसरा ग्रुप, ह्याला पण आहे तुम्ही.
हा, याला आहे, याला आहे, बरोबर आहे, बरोबर.
ह्यो परत आपला गावगाडा ग्रुप.
हा, गावगाड्याला तर पहिल्यापासून आहे मी.
काय म्हणता?
हा, मग ते ते विशालना तेव्हाच ॲड करून घेईल मला एकदम सुरुवातीला.
हा का? म्हणजे बऱ्याच ग्रुपला आहे सरपंच.
लय ग्रुपला आहे मी, सगळ्या गावातले आहे ना. आपली लोकप्रियता इतकी होती ना, लोकांना आहे ना, सगळ्या ग्रुपला मला हे केलेले.
हा. हा का?
हा.
यायला मानलं पाहिजे राव सरपंच तुम्हाला बरं का.
नाही नाही.
तुम्ही सर्वच ग्रुपला आहे म्हणलं.
नाही नाही, मानलं पाहिजे म्हणजे काय आहे?
आणि हा बघा सत्काराचा फोटो तुमचा दिसला का?
अरे हा फोटो कुठेच मिळाला तुला?
कुठं मिळाला म्हणजे?
हा.
मी काढलाय फोटो.
कधी?
हा, कधी काढला ओळखा आता कोण होती ती.
अहो, ती कामावाली बाई होती.
हा, बरं द्या इकडे फोन द्या ना इकडे.
तू कुठे होता त्या टायमाला?
हा, तो फोन तर सोडा पाहिलं.
अरे ते डिलीट करून टाक बाबा.
ऐ.
हे गंगाराम.
हा.
डिलीट करून टाक काही गोष्टी आहे ना.
कसं आहे सरपंच, काय गोष्टी डिलीट मारता येत नाही तो.
अरे बाबा, हे काही गोष्टी ऐक, माझा प्रेस्टीजचा प्रश्न आहे.
हा का?
प्रेस्टीज माणसाचं कसं आहे, त्याच्यामुळं तुला सांगू राहिलो, विनंती करतो बाबा.
पण सरपंच, विनंती करता डिलीट मारीन मी.
हां. हां.
पण माझी एक इच्छा आहे.
काय?
ती बाई मला पाहिजे.
अरे ती बाई नाही मिळायची गाड्या, तू आहे ना या गोष्टी सोडून बोल. ती बाई तर मी आत्ताच आत्ताच आली ती पहिल्यांदा, आणि तू लगेच हा गोणाटा करून दिला मला. तू आता गावात राहायची शिरणी करशील.
कसं आहे सरपंच, एक सांगू तुम्हाला, मला जर ती बाई भेटली नाही तर मी हा फोटो आहे ना सगळ्या ग्रुपला टाकेन.
हां. हां. ए अरे नको बाबा.
हा?
नको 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 नको.
मग?
तुला हात जोडतो, हात जोडितो मी.
हात जोडताय कशाला सरपंच?
हा, हात जोडितो तुला. बरं ह्या बा, तुला असं कर.
काय?
तुला मी 1000 2000 रुपये देतो, ते डिलीट करून टाक सगळे.
1000 2000?
हा.
सरपंच, 1000 2000 काय होतंय हो?
मग? अरे बाबा, जाऊ दे आता एवढ्या टायमाला.
हा.
तू कोणत्या बाजून आला आणि कोणी कोण आला मला काही कळालंच नाही.
मी बराबर वॉचवर होतो.
यायला तुला बरं वाचवर, तू काय त्या विशालला सांगितलं नाही तुला?
हा नाही, विशालने नाही काय सांगितलं.
मग?
तेच तुमच्याकडं त्या मायलिकीला घेऊन येत होता, माहिती आहे ना?
त्या कामाला ठेवायच्या होत्या.
हा.
मग ठेवल्या त्या कामाला आता.
पण तुम्ही कामाला ठेवत नव्हता, तुम्ही चांगला बाई बरोबर चान्स मारून घेत होता.
तेच फोटो तो का काढले खरे.
हा.
हा.
पण सरपंच,
लय चत्रा आहे रे तू गंगाराम.
कसं आहे, या जगात आहे ना, जर जगायचं म्हणलं तर असाच विचार करावा लागतो.
हा. यायला मला तर ते तर असं मी तेवढ्या करता सुनाट जागेवर बोलवलं होतं तिला.
मग सुनट जागेवर मी पण आलो होतो.
काय तू बरा धोरणा धोरणानं आला खरं काय आहे, ते पाळत ठेवून आला तू खरा.
हा मग.
आता एवढ्या टायमाला झाली चूक माझी, एवढे आता डिलीट कर बाबा. तुला 1000 रुपये घे लागलं तर आज पार्टीला आणि मग आपण पाहू.
1000 रुपये?
हा.
पण 1000 रुपये सरपंच बरं का, आपला रोजचा खर्च 1000 रुपये हो.
हं. अरे मग देतो ना 1000 रुपये तुला आज.
आज द्याल, उद्या?
उद्या आहे ना, उद्या पाहू ना एकदाच आहे ना.
पाहू नाही, जर पायाचा दिवस आला लगेच फोटो व्हायरल.
नको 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 नको, आज नको करू.
बरं का?
हां.
उद्याचा पाव म्हणला ना मग ते आपल्याला जुळत नाही. मग एक काम करा ना, ती बाई नका देऊ, मग ती पोरगी द्या मला.
या या, तू पोरगी होती ती विशाल कडे, ती विशाल तर तिचा लफडा आहे ना.
हा का? वा रे वा, म्हणजे तुम्ही दोघांनी बरोबर फिल्डिंग लावली.
हा, मी काय करणार आहे?
कसं आहे, गावात बातमी कळालीच पाहिजे हो मग.
आता असं नको करू बाबा. हे बा, ए तुला सांगतो गंगाराम, जाऊ दे आता, त्यांनी काय आहे 2-5 हजार एक खटी घेईन, जाऊ दे मिटून टाक आता हे.
हा हा, 2-5 हजार रुपये नाही, तुम्ही आता रोज 1000 रुपये म्हणलाय ना, रोज 1000 रुपये द्यायचं.
मग
आणि जर नाही दिलं त्या दिवशी तुमचा फोटो व्हायरल.
या आता हे तर लय अवघड काम झालं. बरं एक खटी आता तुला 5,000 दिले तर दिले तर मारतो मी.
नाही नाही, 5,000 दिले तर 5 दिवसाचाच खर्च आहे माझा, तिथनं पुढं परत मला रोज लागतील. आणि ज्या दिवशी तुम्ही पैसे पाठवले नाही त्या दिवशी अख्ख्या गावात मग धिंड तुमची, लक्षात ठेवा.
अरे बाबा असं नको करू, असं नको करू गंगाराम.
हा नाही, मला काय सांगू नका सरपंच, मला रोजच्या रोज 1000 रुपये देत असाल तर ठीक आहे, मी शांत राहीन.
हां हे बा,
आणि ज्या दिवशी पैसे नाही भेटले त्या दिवशी फोटोच व्हायरल करेन.
बरं आता आता 1000 रुपये घेऊन जाय आता.
आता टाका मला पैसे. हा टाका आता पैसे.
हा आता 1000 रुपये घेऊन जाय तुला.
हा
हा हे बा, आता 1000 रुपये पाठवतो मी.
हा हा, गंगाराम जाधव, बरोबर आहे.
हं. हा हा गंगाराम जाधव आले का?
ओके,
हां
हा आले बरं का, चालतंय, येऊ का?
हा हा.
हा.
काय ना हा हा गंगाराम कुणी कुण आला, यानं कसे फोटो व्हायरल करू राहिला आता. हा याचा तरी काहीतरी बंदोबस्त करावा लागेल आपल्याला. याचा बंदोबस्त बरोबर करतो मी आता, काहीतरी डोकं लावतो विशालला सांगू. ए, कावडी.